घरफोडीच्या गुन्ह्याच्या समांतर तपासात गुन्हे शाखेच्या पथकास मिळालेल्या विश्वसनीय खबरीनुसार चोरी घरफोडीच्या गुन्ह्यातील संशयित आरोपी व्यवसायाने पेंटर असलेल्या शिवा सत्यनारायण अलवाल, वय 29 वर्षे, यास वेगळा उद्योग करताना ताब्यात घेण्यात आले. त्याची कसून चौकशी करता त्याने चोरी घरफोडीच्या 5 गुन्ह्याची कबुली दिली. त्याच्या ताब्यातून लाखाचे रोकड आणि सोन्या चांदीचे दागिने असा एकूण 2,64,500 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी की रविवार पेठेतील 256 गाळा येथील रहिवासी संतोष अंबादास येरला देवदर्शनाच्या निमित्ताने पंढरपूरला गेले असता अज्ञात चोरट्यांनी त्यांच्या घरात घरफोडी करून सोन्या चांदीचे दागिने व रोख रक्कम असा मुद्देमाल चोरून नेला. हा प्रकार या वर्षात 20 जानेवारी रोजी घडला. या प्रकरणी जेलरोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल होता. या गुन्ह्याच्या तपासात गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप पाटील व त्यांच्या तपास पथकाने शिवा अलवाल, व्यवसाय पेंटर, राहणार 1773 पद्मशाली चौक, दाजीपेठ, सोलापूर, सध्या राहणार शिवसेना नगर, नवीन बीडी घरकुल, हनुमान मंदिराच्या जवळ, कुंभारी, सोलापूर यास 3 मे रोजी ताब्यात घेतले. त्याच्या झाडाझडतीत कर्जबाजारीपणा व व्यसनाधीनतेतून संतोष येरला याच्या घरात घरफोडी केल्याचे निष्पन्न झाले. त्याने चालू वर्षात 4 घरफोडी चोरी केल्याची कबुली दिली. त्याने सदर बाजार पोलीस ठाण्याच्या हद्दीतून 2 गुन्हे तर सलगर वस्ती, जेल रोड आणि फौजदार चावडी पोलीस ठाण्याच्या हद्दीत प्रत्येकी 1 गुन्हा केला असल्याची कबुली दिली. 35 ग्रॅम सोन्याचे दागिने, 415 ग्रॅम चांदीचे दागिने, 1 लाख रुपयांची रोकड, 1 गॅस टाकी आणि 1 पितळी हंडा असा 2,64,500 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. ही कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त गुन्हे शाखा डॉक्टर दीपाली काळे, सहाय्यक पोलीस आयुक्त राजन माने, वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील दोरगे यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्या पथकाने पार पाडली आहे.